Bhusawal नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 14 बच्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार संगीता राजेंद्र भामरे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या हस्ते मोठ्या जल्लोषात करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रमोद पवार, शहराध्यक्ष रवींद्र निकम व राष्ट्रीय काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंबेडकरी चळवळीतील सामाजिक कार्यकर्त्या, महिलांच्या न्याय हक्कासाठी लढा देणाऱ्या संगिता भामरे यांनी राष्ट्रीय काँग्रेसतर्फे उमेदवारी दाखल करून प्रभाग क्रमांक 14 ब मध्ये विकास कामे करून महिलांना रोजगार देण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी महिला व काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्ष न्यूज माझाकरिता मी सुनील आराक, Bhusawal.
त्यांना हेच आवाहन करेन की आपण लोकांपर्यंत जावं, मतदारांपर्यंत, आणि त्यांना हे आवाहन करावं की या शहराची स्थिती जर सुधारायची असेल तर लोकांच्या सुखदुःखाशी प्रामाणिक असणाऱ्या उमेदवारांना मतदान करून यशस्वी करणं आवश्यक आहे. ज्या पद्धतीने गेल्या 5-6 वर्षामध्ये अधिकारी राज सगळ्या शहरांमध्ये चाललं होतं निवडणुका न घेता, त्याचा परिणाम जो झाला आहे तो जनजीवनावरती, नागरी जीवनावरती तो आपण पाहतोय. आणि हे आता हे बदलायचं असेल तर खऱ्या अर्थाने लोकांच्या हिताशी प्रामाणिक असणारे उमेदवार जे आहेत त्यांना ओळखून त्यांना मतदान करणं, यासाठी आपण लोकांना आवाहन करणं आणि लोकांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करणं हे काम आपण केलं पाहिजे. केवळ सत्ता आणि पैशाच्या बळावरती निवडणुका जिंकायची ही जी भूमिका आहे आजच्या राज्यकर्त्यांची आणि त्यांच्या सहकारी पक्षांची, याला मोडून काढायचं असेल तर यासाठी केवळ जनता आपली ताकद वापरून हे करू शकतं, दुसरं कोणी करू शकणार नाही. मतदार राजाच्या हातात सगळ्यांचे सूत्र आहेत आणि मतदार राजांनी आपलं हित समजून घेऊन त्या ठिकाणी निर्णय घ्यावा असं आवाहन मी करतो. धन्यवाद.
राजेंद्र भामरे, 14 ब जनरलमधली महिला मी उमेदवार आहे. माझ्यासोबत मेमन भाऊ आहे उभा, त्या इलाईस मेमन भाऊ माझ्यासोबत उभा आहे. मी एकच सांगू इच्छिते की भुसावळमध्ये गेल्या 25 वर्षामध्ये आमचेवाले आमदार साहेब आहेत, त्यांनी अमृत योजना राबवली, परंतु अमृत योजनेचं पाणी आजपर्यंत घराघरात पोहोचलेलं नाही आहे. तर आमचं ते अमृत योजनेचं पाणी कधी येईल, साहेबांनी ते उत्तर द्यावे. इथे पाणीच मिळत नाही, 15-15 दिवस पाणी नाही. माझ्या माया भगिनी किती कष्टाने इकडून तिकडून पाणी आणतात आणि पाणी वापरतात. त्याचप्रमाणे इथले रस्ते खूप खराब आहेत. शाळेत मुलं बस वगैरे या रिक्षा वगैरेमध्ये जातात, मुलं रिक्षातनं पडतात आणि जखमी होतात. पावसाळ्यातसुद्धा तोच हाल आहे. त्याचप्रमाणे रस्ते, वीजसुद्धा, विजेचा बी प्रॉब्लेम आहे. नंतर त्याचनंतर रोजगार, बेरोजगारी खूप वाढली आहे. आता फडणवीस साहेब येऊन गेले, गेल्या वेळेस पण आले होते आणि सांगून गेले की युवकांना रोजगार दिला पाहिजे, परंतु आता पण तेच भाषण करून गेले की रोजगार रोजगार काय येत नाही, फक्त वादे पे वादे करत राहतात. हे वादे पे वादे बंद केले पाहिजे. लोकांच्या जनमानसाचं हे मन राखून नुसते तुम्ही फुलवा फुलवायचे उत्तरं देऊ नका, सत्यात उतरा. आणि सत्ता जर सत्ता गाजवायची असेल तर सत्यामध्ये येऊन लोकांना सत्यता दाखवून द्या. आमच्या लोक जर निवडून आले तर आम्ही नगरपालिकेमध्ये स्वच्छता, पाणी पुरवठा, वीज पुरवठा याच्यावर जास्तीत जास्त भर देऊ. आणि महिलांसाठी मी उद्योग केंद्र, माझी स्वतःच्या संस्था आहेत, मी संस्थेमार्फत महिलांना उद्योग, त्यांच्या हाताला उद्योग देईल, मी एवढं आश्वासन देते आणि विनंती करते प्रभागमधील लोकांना, महिलांना, पुरुषांना की पंजाला मतदान करा. पंजा हा महत्त्वाचा आहे. आपण जेवण हातानेच करतो एवढं लक्षात ठेवा, म्हणून पोट भरण्यासाठी पंजा हा पाहिजेलच आहे. पंजाला मतदान करा एवढं मी सांगते आणि माझे दोन शब्द थांबते. नमो बुद्धाय. जय भीम.